नमस्कार, मी Abhijit Karande. मुंबई तकच्या सेंटर पॉईंट या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी उभा आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस इथं आणि त्यामुळे तुम्हाला इथं वाहनांचे, लोकांच्या गप्पांचे, चर्चांचे आवाजसुद्धा येत असतील. पण तुम्ही म्हणाल की मुंबईमध्ये तुम्ही उभे आहात तर मराठीचा आवाजसुद्धा तुम्हाला या सगळ्या चर्चांमध्ये यायला पाहिजे. पण जसा या हलकल्लोळामध्ये मराठीचा आवाज क्षीण होतोय तसाच तो राजकीय पटलावरून सुद्धा क्षीण करण्याचा प्रयत्न चालू झालाय का, हा प्रश्न आहे. आणि तुम्ही म्हणाल की हे नेमकं प्रकरण काय आहे आणि तुम्ही नेमकं काय बोलताय, तर हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण हिंदीवरती नेम धरून खरं तर कुठल्या तरी राजकीय पक्षांचा गेम करण्याचा प्रयत्न सध्या महाराष्ट्रामध्ये होतोय का, हा खरा प्रश्न आहे. आता मुद्दा कधी चालू झाला, तर मुद्दा चालू झाला तो 16 एप्रिल 2025ला. त्या दिवशी सरकारनं एक शासन निर्णय काढला ज्यानुसार NEP प्रमाणे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे आणि त्यानुसार मराठी आणि इंग्रजीसह आता हिंदी भाषा सुद्धा पहिलीपासून विद्यार्थ्यांना शिकवलं जाईल असं त्या शासन निर्णयात म्हणण्यात आलं. हा शासन निर्णय आल्यानंतर त्याचा तीव्र विरोध झाला. शिक्षण तज्ज्ञ असतील, या क्षेत्रामध्ये काम करणारे धुरीण असतील, मराठी लोक असतील, राजकीय पक्ष असतील, या सगळ्यांनी त्याचा तीव्रपणे विरोध केला. आता हा विरोध केल्यानंतर हा शासन निर्णय मागे येईल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. मनसेनं हा मुद्दा राजकीय बनवला. मनसेनं स्पष्ट जाहीर केलं की तुम्ही शाळांमध्ये हिंदी शिकवूनच बघा, आम्ही ते घडू देणार नाही, आम्ही आमच्या स्टाईलने उत्तर देऊ. म्हणजे एका प्रकारे सरकारला मनसेनं आव्हान दिलं. या आव्हानानंतर खरं तर दादा भुसे यांनी ओरली पत्रकारांना असं बोलताना सांगितलं की हा निर्णय आम्ही स्थगित करू. पण तसं झालं का? तर तसं झालं नाही. हा निर्णय स्थगित करण्यात आला नाही. अखेर जून महिन्यामध्ये थेटपणे एक शुद्धीपत्रक आलं. खरं तर शासन निर्णय मागे घेतल्याचं यायला पाहिजे होतं, पण आलं शुद्धीपत्रक. पहिल्या निर्णयामध्ये हिंदी अनिवार्य होती, आता ती सर्वसाधारण करण्यात आली. म्हणजे काय, तर तुम्हाला सर्वसाधारण करण्यात आली म्हणजे तुम्हाला हिंदी शिकायची नसेल तर इतर कुठलीही तृतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. म्हणजे कुठली, तमिळ, तेलुगू, कन्नड, आणखी कुठली असतील त्या. आता या 22 ज्या आपल्याकडच्या प्रांतिक भाषा आहेत त्यापैकी कुठलीही भाषा, पण त्यासाठी अट एकच आहे की तुमच्याकडे 20 विद्यार्थी वर्गात हवे. आता कुठल्याही मराठी शाळांमध्ये किंवा CBSEच्या शाळांमध्ये मला हिंदी शिकायची नाही आहे, मग त्यासाठी मला 20 विद्यार्थी दुसऱ्या कुठल्या तरी विषयाचे तयार करावे लागतील, मग मला शिक्षक मिळेल आणि मग मी ती भाषा शिकू शकतो. हे तुम्हाला खरंच शक्य वाटतंय का? तर मला ते थोडंसं प्रॅक्टिकली अशक्य वाटतंय. आणि म्हणजे इतर भाषा शिकण्याचा पर्याय जो आहे तो जवळपास शून्य होत आला आणि मग मागच्या दारानं किंवा दारा आडून हिंदीच तुमच्या समोर येईल. इतर भाषा शिकायची नाही आहे तर तृतीय भाषा म्हणून हिंदी शिकायची आहे तुम्हाला. आता मुद्दा असा आहे की सातत्याने यासाठी NEPचा दाखला दिला जात होता, पण NEPचा रोल काय आहे? NEPच्या एकूण राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्यामध्ये सहज थेटपणे म्हणण्यात आलेलं आहे की तुम्ही अशा पद्धतीनं पहिलीपासून तृतीय भाषा इंट्रोड्यूस करण्याची काहीही गरज नाही. तुम्ही अगदी सहावीच्या वर्गात सुद्धा ती इंट्रोड्यूस केली तरी चालणार आहे आणि प्राथमिक शिक्षण जे आहे ते मातृभाषेतच दिलं पाहिजे. मग गंमत अशी आहे की जर राष्ट्रीय शिक्षण धोरणात हे म्हणण्यात आलेलं नाहीये तर मग आपल्या सरकारनं महाराष्ट्रामध्ये ज्या भाजप शिवसेनेचं सरकार आहे त्या सरकारनं इतक्या काय म्हणून आडमार्गानं हिंदी आपल्या विद्यार्थ्यांच्या समोर आणून का ठेवली? तर हाच मूळ राजकारणाचा भाग आहे. मुद्दा असा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येत्या काही दिवसांमध्ये मिनी विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुका फार क्रुशियल आहेत. त्याचं कारण असं आहे की जवळपास 27पेक्षा जास्त महापालिका, 30पेक्षा जास्त झेडपीचे इलेक्शन्स होणार आहेत आणि खऱ्या अर्थानं लोकमानसावरती आपली पकड आहे का नाही, महाराष्ट्रावरती आपली पकड आहे का नाही, हे या निवडणुकांमधून सिद्ध होणार आहे. मग या निवडणुकांसाठी खऱ्या अर्थानं युती आघाड्यांना सुरुवात झालेली होती. आता युती आघाड्यांना सुरुवात झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणत होते की आम्ही महायुती म्हणून लढू, तिकडे एकनाथ शिंदे म्हणत होते की आम्ही महायुतीमधून लढू, तिकडे महाविकास आघाडीचे सूर वेगळे बघायला मिळत होते. पण भाजपचे आणि शिवसेनेचे मंत्री खाजगीत मात्र आम्ही आमच्या पद्धतीनं लढू असा बाणा बाळगून होते. म्हणजे तिकडं आपण बघितलं गणेश नाईक असतील, संजय केळकर असतील, हे आम्ही स्वतंत्र लढण्याच्या तयारीचे आहोत असं म्हणतायत. त्यामुळे अशा प्रत्येक महापालिकेमध्ये, पुण्यामध्ये सुद्धा, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा महेश लांडगे जे बोलतायत, याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये इलेक्शन्सला घेऊन काही सगळं आलबेल नाहीये. मग मुद्दा असा आहे की जर या चर्चा सुरू झाल्यानंतर जर महायुतीमध्ये इलेक्शन्स होणार असतील किंवा होणार नसतील तरी सुद्धा जर विरोधकांना रोखायचं असेल तर काय करावं लागेल? मुद्दा असा आहे, आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मुद्दा असा आहे की 2009ची इलेक्शन होती. 2009च्या इलेक्शनच्या आधी 2006मध्ये मनसेची स्थापना झाली. मनसेची स्थापना झाल्यानंतर 8-9 मध्ये मराठी पाट्यांचा मुद्दा खूप तापलेला होता, मराठी भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांचा मुद्दा खूप तापलेला होता. त्यावेळेला शिवसेना भाजपाचा जनाधार सुद्धा वाढत होता. असं वाटत होतं की 2009 साली सत्ता बदल होते की काय, पण त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी मनसेला खऱ्या अर्थानं असं राजकीय तज्ज्ञ सांगतात की सूट दिली आणि महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये खूप ठिकाणी मराठी पाट्यांसाठी आंदोलन झाली, तोडफोड झाली, मारहाण झाली आणि त्यामध्ये मनसेचा एका प्रकारे वजन जे आहे, मनसेचं राजकीय वजन ते वाढलं. त्यांचे 13 आमदार निवडून आले. पण त्याहीपेक्षा मोठी बाब म्हणजे मनसेने शिवसेना आणि भाजपचे 2 डझनापेक्षा जास्त आमदार पाडले. एका प्रकारे काँग्रेस आणि NCPचं सरकार येण्यामध्ये त्यावेळेला मनसेनं पाडलेल्या जागांचा वाटा जास्त होता. याचा अर्थ मी असं म्हणत नाहीये की मनसेनं काय कोणाशी सेटिंग केली किंवा फिक्सिंग केली, पण मुद्दा असा आहे की राजकारणासाठी अशा गोष्टी होत राहतात. आता आपण थेट 2024 मध्ये येऊयात. आता येत्या गेलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्यावेळेला आपण महापालिकांना सामोरे जातो आहोत त्यावेळेला चर्चा अशी चालू झाली की राज आणि उद्धव एकत्र येणार. आता राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणाऱ्याच्या चर्चा चालू झाल्यानंतर एका प्रकारे हा हिंदी सक्तीचा मुद्दा जो आहे तो समोर आला. मनसेनं जोरदार विरोध केला, पण या सगळ्या काय वादामध्ये जर कोण विरोध करू शकलं नसेल तर ती होती शिवसेना. कुठली शिवसेना? तर ती शिवसेना होती बाळासाहेबांचा विचारांचा वारसा सांगणारी शिवसेना, अर्थात ज्या पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे आहेत ती शिवसेना. आता खरं तर मराठी माणसाची अस्मिता, भूमिपुत्रांची अस्मिता या मुद्द्यावरून जर शिवसेनेची स्थापना झाली असेल तर खऱ्या अर्थानं शिवसेनेनं त्याविरोधात आवाज उठवायला पाहिजे होता. किंबहुना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, भाषा मंत्री, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी हा अध्यादेशच येऊ द्यायला नाही पाहिजे होता, शासन निर्णयच येऊ द्यायला नाही पाहिजे होता. पण तसं झालं नाही. भाजप सरकारमध्ये असल्यामुळे आणि भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये असल्यामुळे आणि भाजपवरती म्हणावा तितका दबाव शिवसेनेचा नसल्यामुळं मराठी भाषेची गळचेपी होईल असा हिंदी विषय पहिलीपासून सक्तीचा करण्याचा निर्णय शासन निर्णय आला. तुम्ही म्हणाल की हिंदी आल्यामुळं कशी काय मराठीची गळचेपी होईल? तर भाषा हे केवळ अभिव्यक्तीचं माध्यम नाहीये. भाषा हे तुमचा खानपान, विचार स्वातंत्र्य, वेशभूषा, तुमचे सण वार उत्सव या सगळ्याला एका प्रकारे रिप्रेझेंट करते, ओळख देते. याचा अर्थ असा आहे की ती मराठी संस्कृतीला ओळख देणारी गोष्ट आहे. म्हणजे जोपर्यंत Marathi Bhasha आहे तोपर्यंत मराठी संस्कृतीसुद्धा टिकून राहील. ज्या दिवशी मराठी भाषेचा लय होईल त्या दिवशी मराठी संस्कृतीसुद्धा राहणार नाही. उदाहरणार्थ काय, तर आपले जे सणवार आहे, अगदी रामनवमीपासून ते गुढीपाडव्यापर्यंत आपल्या ज्या शोभा मिरवणुका निघतात किंवा आपले जे सणवार उत्सव आहेत, देवदेवता आहेत, याबद्दलचं आपलं जे काही भावनात्मक नातं आहे त्यांच्याशी, हे सगळं मराठीमुळे आहे. आपल्या अगदी कवितांपासून ते देवाची आराधना करणाऱ्या आरत्यांपर्यंत सगळं मराठीत आहे. आता हे हिंदी सक्ती आल्यामुळं आपल्या पुढच्या पिढीवर हे लादलं गेलं उद्या, तर त्यांच्यामध्ये मराठीचा न्यूनगंड ऑलरेडी इंग्रजीमुळे तयार झाला आहे, त्यामुळे तो मराठी हिंदीमुळे आणखी मराठीचं नुकसान होईल. आता ही गोष्ट ध्यानात आल्यामुळेच खरं तर शिक्षणतज्ञ धुरीणांनी त्याला विरोध केला होता. पण मग ज्या शिवसेनेने विरोध करायला हवा होता त्या शिवसेनेने विरोध केला का? तर त्या शिवसेनेने विरोध केला नाही. मुद्दा असा आहे की एकीकडं जर आपल्याला वेगळं लढावं लागलं तर आपली पूर्ण तयारी असली पाहिजे. याची तयारी एकनाथ शिंदे करतायत. ते मुंबईतून नगरसेवकांना आपल्याकडे घेतायत, नेत्यांना घेतायत, नाशिकमधून घेतायत, कोल्हापूरमधून घेतायत. जवळपास मुंबईतले 50 नगरसेवक त्यांच्याकडे आलेले आहेत. परवा नाशिकचे सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासोबतचे काही नेते आलेले आहेत. आपण बघतोय कोल्हापूरचे माजी महापौर, माजी नगरसेवक वगैरे ते त्यांच्यासोबत आलेले आहेत. म्हणजे जिकडून येतील नेते तिकडून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याचा अर्थ काय आहे, त्यांची स्वबळाची तयारी चाललेली आहे. आता हे स्वबळाची तयारी का चालू आहे, तर भाजपनं जर आपल्याला महापालिकेमध्ये दगा दिला तर आपल्याला लढण्याची तयारी असली पाहिजे. आता मुद्दा असा आहे की मग याच्यामध्ये नेम हिंदीवर आणि गेम शिवसेनेचा कसं काय, तर लक्षात घ्या, तर मराठीच्या मुद्द्यावरती ज्या शिवसेनेला अवाक्षर सुद्धा काढता आलं नाही तो मराठीचा मुद्दा आयताच खरं तर भाजपनं किंवा भाजपच्या सरकारनं मनसेच्या हातात दिला. मनसेची बार्गेनिंग पॉवर वाढली, मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या, शाळा शाळांमध्ये आंदोलनं झाली, एका प्रकारे मंत्र्यांना सुद्धा इशारा देण्यात आला, मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली. त्या चर्चा करायला कोण जात होतं, मनसेचं शिष्टमंडळ जात होतं. त्यामुळं अखेर झालं काय, शेवटी शेवटी मनसेच्या दबावामुळं बातम्या अशाच आल्या, म्हणजे एका प्रकारे इंटरप्रिटेशन असंच त्याचं करण्यात आलं, परसेप्शन असंच झालं की मनसेच्या दबावामुळे एका प्रकारे सरकारला एक पाऊल मागे घ्यावं लागलं आणि आम्ही तज्ज्ञांशी धुरीणांशी चर्चा करूनच आम्ही हा निर्णय घेऊ असं म्हणायला लागलं. म्हणजे तुर्तास का होईना पण सरकार एक पाऊल मागे आलेलं आहे. अर्थात त्यांनी याचा अर्थ असा आहे का की ती जी अनिवार्य शब्द काढून सर्वसाधारण केला तो रद्द केला GR, तसा अजून GR रद्द केलेला नाही आहे, मात्र त्यांनी एक पाऊल मागे घेतलेला आहे. आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने याबद्दल काय भूमिका घेतली, तर ते म्हणाले की बघा, भाषिक वादामध्ये पाडून आपल्याला विभागण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न चालू आहे भाजपचा. बटेंगे तो कटेंगे त्याला हेच म्हणतात. म्हणजे गुजराती विरुद्ध मराठी, उत्तर भारतीय विरुद्ध मराठी अशी भांडणं लावली जात आहेत. त्याचं कारण असं आहे की शिवसेनेला हवी असणारी मतं ही मराठी मतांसोबतच, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंना गुजराती असतील, UP ची मतं असतील किंवा बिहारी लोकांची मतं असतील, ती सुद्धा हवी आहेत. तर तो ट्रॅप जो आहे तो उद्धव ठाकरेंनी आपल्या गळ्यात घेतलाच नाही. मनसेनं तो एका प्रकारे त्याचं नेतृत्व करायला सुरुवात केली आणि याच्यामध्ये गोची झाली ती एकनाथ शिंदेंची. एकनाथ शिंदेंना बाळासाहेबांच्या शिवसेनेचा वारसा सांगताना मराठीबद्दल बोलता येईना, बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा सांगताना त्यांना हिंदी सक्तीविरोधात बोलता येईना, बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा सांगताना त्यांना तो अध्यादेश आपल्याच मंत्र्यांच्या हाताने काढावा लागला. यापेक्षा मोठी नामुष्की काय असू शकते? आता हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गमतीचा प्रकार काय घडला, तर काल अजित पवार जे आहेत, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ते माध्यमांशी बोलत होते आणि ते माध्यमांशी बोलताना काय म्हणाले, तर ते असं म्हणाले की बघा, आमचं मत असं आहे, म्हणजे राष्ट्रवादीचं मत असं आहे की पहिली ते चौथीपर्यंत खऱ्या अर्थानं मातृभाषेत शिक्षण झालं पाहिजे, हिंदीत शिक्षण नाही झालं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष जर अशी भूमिका घेऊ शकतो तर ती भूमिका एकनाथ शिंदेंना काय आजपर्यंत घेता आली नाही? एकनाथ शिंदेंचं त्याबद्दलचं एकाही वाक्याचं काय अशा पद्धतीचं थेट उत्तर का नाहीये? ते केवळ काय म्हणाले, आम्ही मराठीला अंतर देणार नाही. अंतर देणार नाही म्हणजे काय? बाळासाहेब ठाकरे असते तर असा निर्णय भाजपच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांनी घेऊ दिला असता का? आणि जर घेतला असता भाजपच्या सरकारने तर तुम्हाला त्यांनी मंत्रिमंडळात राहू दिलं असतं का? हा प्रश्न एकनाथ शिंदेंना कोणीतरी विचारायला पाहिजे. मुद्दा असा आहे की या इथंच सगळी गोम आहे. आता गोम काय आहे की ज्यावेळेला मनसेची बार्गेनिंग पॉवर वाढते आहे त्यावेळेला बार्गेनिंग पॉवर मराठी मतांमध्ये किंवा मराठी लोकांमध्ये जर ती कोणाची कमी होत असेल तर ती निश्चितपणे एकनाथ शिंदेंची कमी होते आहे. मराठीसाठी आपल्याला भूमिका घेता आली नाही किंवा मराठीसाठी भूमिका घेण्यामध्ये एकनाथ शिंदे मागे पडले किंवा एकनाथ शिंदे लेचेपेचे झाले, ही जी भूमिका आहे किंवा ही जी भावना आहे ती मराठी लोकांमध्ये ठसवण्याचा प्रयत्न झाला. दुसऱ्या बाजूला भाजपची स्वतःची जी वोट बँक आहे मराठी लोकांची ती आहेच, पण हिंदी अनिवार्य शब्द काढून सर्वसाधारण आणून हिंदीचं इंट्रोडक्शन करून महाराष्ट्रामध्ये एका प्रकारे उत्तर भारतीय वोट बँक असेल, बिहारी वोट बँक असेल, गुजराती वोट बँक असेल, बंगाली वोट बँक असेल किंवा परप्रांतातून आलेले लोक असतील तर त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न पूर्णपणे भाजपमध्ये केला गेला आणि भाजप त्याच्यामध्ये यशस्वी सुद्धा झाली. आता मुद्दा असा आहे की मग मराठी मतं गेली कुठे? तर मराठी मतं मनसेला पण मिळणार आहेत, शिवसेना एकनाथ शिंदेना पण मिळणार आहेत, ठाकरेंना पण मिळणार आहेत. पण ज्या वेळेला मराठीचा मुद्दा, मुंबईचा मुद्दा, 106 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन मिळवलेल्या मुंबईचा मुद्दा येईल त्यावेळेला मराठीचा सुद्धा मुद्दा येईल आणि मराठीचा ज्याला मुद्दा येईल त्याला एकनाथ शिंदे यांची गोची होईल आणि ती गोची थेट सरकारनं केलेली आहे. जो आपला मित्रपक्ष जो आपल्या मांडीला मांडी लावून बसलाय तो मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती स्थापन झालेला आहे, भूमिपुत्रांच्या अस्मितेच्या मुद्द्यावरती स्थापन झालेला आहे आणि त्या पक्षाचीच गोची या आपल्या निर्णयामुळे होणार आहे याची पूर्ण जाणीव असताना भाजपनं तो निर्णय घेतला आणि तोही शिंदेच्या काय मंत्र्यांना घ्यायला लावला. दादा भुसेंना त्याच्यावरती अवाक्षर सुद्धा काढता आलं नाही. गमतीचा भाग काय आहे तर NEP मध्ये त्याचा उल्लेख सुद्धा नाही आहे की तुम्ही पहिलीपासून काय हिंदी सक्तीची करा किंवा तृतीय भाषा सक्तीची करा, किंवा कारण तृतीय भाषा शिकण्याची गरजच नाही असं NEP मध्ये म्हटलं गेलेलं आहे. पण दुसरीकडे राहुल रेखावार जे SCERTचे संचालक आहेत त्यांनी मात्र बालभारतीला एक पत्र लिहिलं आणि त्यांनी असं सांगितलं की NCERT प्रमाणे आता तुम्हाला सुद्धा SCERT ला तशी पुस्तकं जी आहेत ती वेगळी करण्याची गरज नाही, NCERTची पुस्तकं तुम्ही जशी तशी कॅरी ऑन करू शकता, ती घेऊ शकता. मुद्दा असा आहे की खरं तर SCERT काय करते, SCERT शिक्षण परिषद जी आहे राज्याची ती रिसर्च करते आणि ती आपली मतं देते, आपल्या शिक्षणाचा दर्जा कसा उंचावेल, आपल्या मुलांचं दर्जा कसा उंचावेल यासाठी काम करते. पण त्याऐवजी खरं तर ते बालभारतीला आदेश देऊ लागले. ते बालभारतीला आदेश देऊ शकत नाहीत. बालभारती स्वायत्त आहे, ती थेट मंत्र्यांच्या हाताखाली काम करते. बालभारतीला जर कोणाला आदेश द्यायचे असेल तर ते दादा भुसेच देऊ शकतात, पण तसं झालं नाहीये. इथं SCERTनं शिक्षण आराखडा ठरवणं किंवा रिसर्च करणं याऐवजी त्या पॉलिसीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. अर्थात ती पॉलिसी घुसण्याचा प्रयत्न केला ते काही कोणाच्या आशीर्वादाशिवाय झालेलं नाहीये, त्यामुळं ते पण अगदी स्पष्ट आहे. पण मराठी सक्ती जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, तर मराठी सक्ती करायची असेल तर तुम्हाला पुस्तकं छापावी लागतात. आता MPSP जे आहे म्हणजे महाराष्ट्र शिक्षण परिषद, ती काय करते तर ती एका प्रकारे महसूल विभाग निहाय किती पुस्तकांची गरज आहे, किती विद्यार्थ्यांना त्याची गरज आहे हे ठरवते आणि तशी पुस्तकांची ऑर्डर प्लेस करते बालभारतीला आणि मग बालभारती पुस्तक छापते. अद्याप ते झालेलं नाही आहे. याचा अर्थ असा आहे की सरकारला हे माहिती होतं की इतक्या सहजी मराठी लागू करता येणार नाही किंवा इतक्या सहजी ती अनिवार्य करता येणार नाही. मग प्रश्न असा आहे की ज्याची पुस्तकं छापलेली नाही आहेत, ज्या NEPमध्ये तृतीय भाषा असलीच पाहिजे असा काय म्हणू आपण त्याला नियम नाही आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ, एक्सपर्ट, धुरीण ज्यांनी आयुष्य खर्च केलं ते म्हणतायत की मुलांवरती तिसऱ्या भाषेचा बोजा टाकू नका. असं असताना सुद्धा सरकारनं हे जे जाळं टाकलेलं आहे हे कोणासाठी टाकलं होतं, तर हे टाकलेलं होतं अर्थात त्यांच्या मित्रासाठी, त्यांच्या अलीकडच्या छोट्या भावासाठी, ज्या छोट्या भावाला त्यांनी गेल्या सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्रीपद दिलं होतं. मुद्दा असा आहे की शिवसेनेनं मराठीसाठी भूमिका न घेऊन एका प्रकारे मराठी माणसांचा विश्वास गमावलाय का? एकनाथ शिंदेंची गोची करून भाजपनं एक मार्क जास्त मिळवलाय का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनसेच्या हातामध्ये आयता मुद्दा देऊन मराठीच्याच मुद्द्यावरती जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष लढतो त्यांची सुद्धा गोची केली आहे का? तर हे सगळे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधायची आहेत, राजकारण तुम्हाला डिकोड करायचं आहे. जे मी सांगितलं ते वस्तुस्थिती आहे, ते फॅक्ट आहे. आता हे सगळं करून भाजपनं काय साध्य केलं? तर भाजपनं इथल्या परप्रांतीय मतदारांवरचा आपला अधिकार अधोरेखित केला किंवा त्यांना आपल्याकडं आकृष्ट करण्याचं काम केलं. त्यांची जी मराठी वोट बँक आहे त्यांना त्यांनी प्लीज करण्याचा प्रयत्न केला की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येतो आहोत. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या सगळ्या मित्रांना एकाच वेळेला त्यांनी बाजूला केलं. म्हणजे एका दगडामध्ये विरोधकांचे पण पक्षी मारले आणि आपल्या आजूबाजूच्या मित्रांचे पण पक्षी मारले. म्हणजे एका दगडामध्ये 4-5 पक्षी मारण्याचं काम जे आहे ते या एका निर्णयाने केलेलं आहे. त्यामुळं प्रश्न असा आहे की नेम होता हिंदीवरती, पण गेम जो झाला आहे तो कोणाचा झाला आहे? आता गेम कोणाचा झाला आहे हे गेल्या 10 मिनिटातलं सगळं राजकारण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल. तुमचे काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील तर ते निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत रहा मुंबई तक.